नमस्कार मित्रांनो, परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. श्रावण सोमवार चालू झाले आहेत. दरवर्षीप्रमाणे आम्ही यंदा पण आमच्या गवळदेव ठिकाणी इकडे जेवण करता. त्याच्यासाठी आता आम्ही चार पाच जण हे बघा, पहिले साफ करू गेला. हे बघा, म्हणजे झाडलोट करूची लागतं, सगळं चिखल आहे ना, पावसामुळे चिखल होता ना, त्याच्यामुळे इकडे साफसफाई आम्ही करू गेला. इकडे साफसफाई चालू आहे. आमचो पहिलो श्रावण सोमवार आहे ना, तिकडे आम्ही आज साफसफाई करता पहिलो. आता आज रात्री आमचं जेवण हा. हे बघा, साफसफाई करूची लागतं कारण सगळं चिखल पहिली पावसा सगळी घाण झाली आहे पूर्ण. साफसफाई केला चालू हा. मेहनत करूची लागते. हे बघा, पाणी वगैरे आणूचं लागतं खालना. आज सोमवार हा, लाईट नाही हा. फायनली इकडे धुवून वगैरे झाला. आता डायरेक्ट आपण संध्याकाळी भेटूया. या आता सुकत ठेवणार, म्हणजे आम्ही दुपारी इला होता 2 वाजता, पण सुकत ना संध्याकाळपर्यंत, म्हणून अगोदर आम्ही इला होता चौघ जण, पाच जण हा, हे तिघ जण, ह्यो एक आणि मी. तर आम्ही आता संध्याकाळी इला होता, थोडंसं लवकर इला होता, 7:30 वाजता. पण लाईटीचं थोडं प्रॉब्लेम असल्यामुळे ना जरा वेळ झालो, पण आम्ही आदान वगैरे ठेवला हवा डाळीसाठी. सुरुवातीक जमतं, सगळे काम चालू आहे इकडे. ह्या बघा, थोडं काळोख हा, मग आम्ही सेट नाही केला, फक्त लाईट लावून चालू केला. आता थोड्या वेळानंतर बांधणार वरती. पण तसं गडबड आहे ना जरा, श्रावण सोमवार असल्यामुळे जरा थोडीशी गडबड आहे. जरा भजनाक पण जाऊचा जनाप्पांकडे. बड्डे बॉय इलो हा, आज बड्डे बॉयकडून जेवण आज. आज पहिल्याच श्रावण सोमवाराचा. आज बड्डे बॉय का वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा.
ये गवत्या. परत गेला.
ए लसूण, मुन्ना, लसूण जेजूर देते का? तिकडे डाळ आणि तिकडे भाताचं ठेवलेलं, भात आहे. जबरदस्त काम चालू आहे इकडे. खोबरा घातला पद्धतशीर, तिकडे टमाटे, इकडे मिरची.
ए गोट्या, भात रेडी झालो ना?
हो, भात झाला.
ओके, भात रेडी झालो हा. आता इकडे बटाटे कापूचं काम चालू आहे आणि इकडे डाळीमध्ये शेंग्या. ओके, पोर एकदम जोरदार काम करतात, असं काय प्रॉब्लेम नाही हा. कामाक कोणाक सांगूची गरज नाही, जो तो आपापल्या स्वतःच्या मनानं काम करतात. डाळ फोडणीक देतो.
बस झाली.
हां.
आता बघ कलर येलो.
कलर लो ना, जबरदस्त कलर लो. वरणा मसाला मारलाय ना.
त्याला कुठे भेटतं काय बघतोय.
ए डाव तर रे नारकर. आजचा स्पेशल मेनू हा शेवयाची खीर हा. आज शेवटची रेसिपी रवली आहे. बाकी बाकी भात भाजी ओके मध्ये आली आहे सर्व.
अरे उगाच बस झाली आता.
आणि काजू घ्या. ओके मध्ये आहे बाकी सगळं. आता खीर पण झालं ओके, भाजी पण झाली. अँडी सावंत दिले आहेत. अँडी.
ओके मध्ये.
ओके मध्ये अँडी.
ओके मध्ये अंडी.
हा हा, पोरगे पण सगळे गेले तिकडे, लांब लांब बसले. अजून कॉलेज सेट नाही केला ना, त्याच्यामुळे दिसत नाही तिकडे.
स्पेशल मेनू दाखव, खीर.
खीर स्पेशल मेनू सांगितलं मला. इकडे जरा ब्लबचा प्रॉब्लेम झाला, ब्लब गेलो. आता पुढच्या समोर ब्लब लावू आम्ही. ब्लब लाईट कसं एक क्लिक क्लिक होता हे बघा, त्याच्यामुळे ब्लब गेलो हा. आता आम्ही निवेद दाखवता. आता आम्ही आरती वगैरे करणार आणि मग जेवणाचा कार्यक्रम चालू.
आरतीचा कार्यक्रम झालो, आता इकडे जेवण वाढूचा कार्यक्रम चालू झाला. चला, जवळ एक 45 पोरगे आहेत, 45 पोरगे आहेत आज जेवण्यासाठी उत्तर गावठणमधले. सगळे जेव गेले आहेत. हो, पळपळीत भात हा. ओके, चल. बसलो हा एकदम. अँटी बिंटी इकडे सेपरेट, तिघजण इकडे सेपरेट होत. VIP treatment. आता जेवण कसं आला?
एक नंबर. खीर कुर्मा भारी आहे.
हा, खीर भारी हा.
एक नंबर. आपले मुंबईवरून खास जेवणासाठी आले.
को हे खीर बोला कशी हा? एक नंबर हा. हा, जयेंद्र बी आलाय. पिंट्या काय रे काळो का?
काय दिसत नाही किरा.
नाही, ओके ओके मध्ये. अंकुर अंकुर अंकुराची आठवण येत की नाही? हा.
खीर गोड खाले पण लय जळजळ.
जळजळ हा? काय म्हणतास रे? अँडी.
हा, तर जेवण तुमचं मला खूप आवडलं. तर तुम्हाला मी कधीतरी जेवण बनवायला तिकडे सिंधुदुर्गामध्ये बोलवून, तर तुम्ही ओरस इथे या कधीतरी जेवण बनवायला.
ओके.
तरी मला तुमच्याकडून खूपच प्रोत्साहन मिळाला की उत्तर गावठण या ठिकाणी वगैरे तरी काफी आपले जाधव साहेब आहेत, प्रसाद जाधव साहेब आहेत, ते जाधव साहेब आहेत, प्रवीण मुंगेकर आहेत, असे भरपूर जण आहेत. तर तुम्ही या कधीतरी आपल्या गोव्याला किंवा इथे कासाड्यात, सिंधुदुर्गात, कुडाळ, मालवण कुठेतरी या. तरी भरपूर जणांनी सांगितलं होतं की उत्तर गावठण इथे भरपूर जण पोरं की भरपूर मजा करतात, भरपूर पार्ट्या करतात, भरपूर मजा करतात. तर कधीतरी या तरी आणि त्यांच्याशी त्यांच्याशी मिसळून राहा आणि अशा त्यांच्याबरोबर राहून तुम्हाला भरपूर आनंद येईल. आणि तुम्ही पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा उत्तर गावठाणल्या पोरांना व त्यांच्याबरोबर जे सोबतीने येतील त्या पोरांना पुढील वाटचालीची शुभेच्छा.
पहिली पंगत उठली आणि दुसऱ्या पंगतीत बसला. 50 पोरगे झाले. सगळ्या जेवण झाल्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंट काम घरात जाताना ह्या वाडीतलं सगळ्यात इम्पॉर्टंट काम आहे.
ह्याच करू कोण येत नाही.
ह्या कोण करू येत नाही, सगळे जेवतात आणि वाटे लागतात, पण ह्या सगळ्यात इम्पॉर्टंट हा काम.
जेवल्यावर वाकू घेऊ.
या इम्पॉर्टंट आहे, सगळ्यात महत्त्वाचं काम केदार. आणि हे बघा, आजच्या दिवशी केदार आणि प्रथमेश आणि छोटू आणि बॅटरी दाखवू हा. ओ सिद्धू, चला. देवर इलाव आणि इकडे आता आमच्या वाडीत मांड हा, जना पंगडे तिकडे इलाव. इकडे पण इलाव.
ते झाल्यानंतर इकडे काय आहे? लायो लायो घेऊन येला. लाडू वाटपाचं काम संकेत भाऊकडे.
हमारी मांगे पूरी करो.
लाडू परत दिल्या, घरात गेलेले बघ, घरात जात होते. हा.
ए पिंक्या, इथे ना पोचा पोचा.
व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Good night.